तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त हजारो भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. यावेळी बमबम भोलेच्या जयघोषाने अवघी त्र्यंबक नगरी दुमदुमून गेली. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा प्रशासनाची कसोटी पाहणार असतो. वास्तविक पाहता वर्षभरात केव्हाही प्रदक्षिणा केली तरी चालते. त्याचप्रमाणे भगवान शिवशंकराला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात सुद्धा कधीही प्रदक्षिणा केली तरी चालते. कधीही प्रदक्षिणा केली तरी त्याचे फळ सारखेच मिळते. तिसऱ्या सोमवारी प्रदक्षिणा केल्याने पुण्य अधिक मिळते असा समज पसरल्याने गेल्या काही वर्षांपासून या दिवशी भाविक प्रचंड गर्दी करतात की त्याचे नियोजन जिल्हा पातळीवरून करावे लागते. याचाच एक भाग म्हणून शनिवारी रात्रीपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्यासह मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. रविवारी सकाळपासून खासगी वाहनांना त्र्यंबककडे प्रवेश करण्यास बंदी घातली होती. नाशिक बाजूने येणारी खासगी वाहने खंबाळा येथे, जव्हार बाजूने येणारी वाहने अंबोली येथे तर घोटी बाजूने येणारी वाहने पैने येथे अडवण्यात आली होती. तेथून सर्व प्रवाशांना महामंडळाच्या बसने त्र्यंबकमध्ये सोडण्यात येत होते. रविवारी सायंकाळपासूनच भाविकांनी प्रदक्षिणेचा रस्ता धरला होता. संपूर्ण रात्रभर ते सोमवार दुपारपर्यंत प्रदक्षिणा मार्ग भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता. रात्री प्रदक्षिणेच्या भक्तिभावापेक्षा धुडगूसच जास्त होता. जोरजोरात ओरडणे, भोंगे, शिट्ट्या वाजवणे असे प्रकार सुरू होते. त्यामुळे धार्मिक महत्त्व असलेल्या ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला विकृत स्वरूप येत होते. रविवारी सायंकाळपासून ते सोमवार दुपारपर्यंत भाविक प्रदक्षिणेला जात होते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त भाविकांनी प्रदक्षिणा पूर्ण केली. भाविकांची गर्दी पाहता संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर एक मानवी साखळी तयार झाली होती. प्रदक्षिणा मार्गावर विविध सामाजिक संस्थांच्या वतीने फराळाचे पदार्थ, केळी, चहाचे वाटप करण्यात आले. तीर्थराज कुशावर्तावर स्नानासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच भगवान त्र्यंबकेश्वरांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. नेमून दिलेल्या वेळेत स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते. धर्मदर्शन रांग तसेच देणगी दर्शनासाठीही मोठी रांग लागली होती. तिसरा श्रावणी सोमवार पर्वकाल निमित्त दरवर्षीप्रमाणे पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर मार्फत विश्व कल्याणार्थ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नितीन जीवने, विश्वस्त कैलास घुले यांच्या हस्ते लघुरुद्र संपन्न करण्यात आलं. यावेळी पोलीस कमिशनर संदीप कर्णिक यांनी आरतीमध्ये सहभाग घेतला. दरम्यान जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी डॉक्टर आंबेडकर चौकापासून पायी येत पाहणी केली. त्यांनी भगवान त्र्यंबकेश्वरांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत तहसीलदार श्वेता संचेती, नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचक्के हे होते. नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचक्के हे होते. तुंगार मंडळी ट्रस्टच्या वतीने सुशांत तुंगार यांनी सर्वांचा प्रासादिक स्वरूपात शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्र्यंबकराजाचा पालखी सोहळा दुपारी 3 वाजता पारंपरिक पद्धतीने भगवान त्र्यंबक राजांची पालखी सोहळा संपन्न झाला. दुपारी ठीक 3 वाजता भगवान त्र्यंबकेश्वरांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वरांचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांची पूजा अभिषेक करण्यात आला. वंश परंपरागत पुजारी वेदमूर्ती चिन्मय फडके यांनी पूजा विधी पार पाडला, तर शार्गीत म्हणून मंगेश दिघे, यज्ञेश कावणेकर, कुणाल लोहगावकर, सर्वेश वाडेकर, संजय दिघे यांनी सेवा बजावली. भगवान त्र्यंबकेश्वरांच्या आरतीचे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली. यावेळी अभिषेक कडलक व कडलक परिवारातर्फे पूजा ठिकाणच्या सभोवती फळांची सजावट करण्यात आली होती. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. भगवान त्र्यंबक राजांचा सुवर्ण मुखवटा काही क्षण सभामंडपातील कासावर ठेवण्यात आला. यावेळी भाविकांनी बमबम भोलेचा जयघोष केला. यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला. या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वरांचा सुवर्ण मुखवटा व रत्नजडित मुखवट्याचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले. या सोहळ्यात मंदिर संस्थानचे विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार, पुरुषोत्तम कडलक यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. दिवसभर कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जवळपास 2 लाखापेक्षा अधिक भाविकांनी आज येथे हजेरी लावली. जवळपास 2 लाखापेक्षा अधिक भाविकांनी आज येथे हजेरी लावली. या सोमवारी एक अप्पर पोलीस अधीक्षक, 3 पोलीस उपअधीक्षक, 18 पोलीस निरीक्षक, 40 सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक, 390 पोलीस कर्मचारी, 130 महिला पोलीस कर्मचारी, 430 गृहरक्षक दलाचे जवान तसेच मंदिरामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, विजय शिंदे व त्यांचे 51 सहकारी एवढा फौजफाटा तैनात करण्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र.